आषाढी एकादशीच्या दिवशी आज 6 जुलै 2025 5 राशींसाठी शुभ संकेत आहेत. ही माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे. आषाढी एकादशीला विठोबाची कृपा या 5 राशींवर. संकट दूर होऊन धनलाभाचे योग. आज 6 जुलै 2025 आषाढी एकादशीचा पावन दिवस असल्याने याचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमुळे आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. विठ्ठलाच्या कृपेने या राशींच्या व्यक्तींना संकटातून मुक्ती मिळून धनलाभाचे योग येण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यवान राशी. 1. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम राहील. व्यापारी वर्गाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे, तर नोकरदार लोकांच्या उत्पन्नात वाढ दिसून येईल. विवाहित जोडप्यांसाठीही दिवस आनंददायी असेल. आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला विठ्ठलाची विशेष कृपा लाभेल. 2. मिथुन रास. मिथुन राशीसाठी हा दिवस खूप खास असेल. आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर तुम्ही नवीन कार्याची सुरुवात करू शकता. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. काही महत्त्वाच्या लोकांशी तुमच्या भेटीगाठी होतील, ज्यामुळे भविष्यात फायदा होऊ शकतो. तसेच आज नवीन वस्तूंची खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. 3. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस लाभदायक असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत खुले होतील आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. घरात आनंदी आणि सकारात्मक वातावरण राहील. धार्मिक कार्यात तुमचे मन रमेल आणि जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाण्याचा योग येऊ शकतो. 4. तूळ रास. तूळ राशीसाठी आजचा दिवस भाग्यशाली ठरेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकाल. पैशांशी संबंधित काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. विवाहित लोकांसाठी हा काळ चांगला असेल. 5. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असेल. तुमचा दृष्टिकोन सकारात्मक राहील आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अनुकूल आहे. नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होईल. लव्ह लाईफमध्येही चांगुलपणा अनुभवाल. टीप: ही माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून केवळ अंदाजे फलज्योतिषासाठी आहे. प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीनुसार आणि ग्रहांच्या स्थितीनुसार परिणामांमध्ये बदल होऊ शकतो.